शहरातील खराब रस्त्याचे काम तातडीने सुरू करून सदर प्रश्न निकाली काढावा, अन्यथा महापालिकेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा मानव भारत अधिकार स्वरक्षण समितीचे अध्यक्ष इम्रान बागवान यांनी दिला. या संदर्भात महापालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. प्रभाग क्रमांक अकरा मधील भंडारी बुक स्टॉल, नालबंद खुंट ते गंजबाजार हा रस्ता अत्यंत खराब झाला आहे. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. विशेषतः येथील रहिवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. या रस्त्यावर वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत. हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असून नागरिकांसह शाळकरी मुले या रस्त्यावरून प्रवास करतात, असे बागवान यांनी निवेदनात म्हटले आहे. तसेच सदर रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्यात यावे. पंधरा ते पंचवीस दिवसात प्रश्न निकाली न काढल्यास महापालिकेसमोर उपोषणास बसण्याचा इशाराही बागवान यांनी निवेदनात दिला. यावेळी सोहेल बागवान, सागर होनराव, शेख जावेद, रियाज तांबोळी आदी उपस्थित होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.